नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. हवाई दलातून निवृत्त झालेल्या विंग कमांडर यांच्या घरात चोरी करणाऱ्या महिलेला वानवडी पोलिसांनी अटक केली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर 24 तासाच्या आत या चोरीचा गुन्हा उघडकीस आणला असून तिच्याकडून चोरलेले 5,87,000चे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. सुधा चौगुले असे अटक करण्यात आलेल्या महिलेचं नाव आहे. याबाबत हवाई दलातील निवृत्त विंग कमांडर यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या घरी सुधा चौगुले ही घरकाम करायची. त्यांचे लक्ष नसल्याची संधी साधून तिने कपाटातील 5,87,000चे सोन्याचे हिरे जडित दागिने चोरून नेले होते. 27 ऑगस्ट रोजी कपाटातून दागिने चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दिली. त्यांच्याकडे दोन महिला घरकाम करीत असे. त्यांच्याकडे पोलिसांनी तपास केला. त्यावेळी एका मोलकरणीवर संशय आला. त्याचवेळी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की बीटी कवडे रोड येथे राहणारी सुधा चौगुले ही अचानकपणे सोनाराकडे दागिने गहाण ठेवण्याकरिता आलेली आहे. पोलिसांनी तात्काळ तेथे जाऊन या महिलेला ताब्यात घेतले. पोलिसांनी तिच्याकडे चौकशी केल्यावर तिने गुन्हा केल्याचं कबूल करून लपवून ठेवलेल्या ठिकाणावरून हे दागिने काढून दिले. पोलिसांनी सुधा चौगुले हिला अटक केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.